माणगाव तालुक्यातील फलानी ग्रामपंचायतीवर शेकाप पक्षाचे सिद्धेश मोरे हे सरपंचपदी बिनविरोध निवडून आले. या ग्रामपंचायतीवर शिवसेनेची अनेक वर्ष सत्ता होती, मात्र गावातील विकास काम होत नसल्यामुळे सर्व फलानी ग्रामस्थांनी शेकाप नेते अस्लम राऊत व माणगाव चिटणीस रमेश मोरे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. या ग्रामपंचायतीमध्ये शेकापने पंचवीस लाखाची विविध विकास कामे केली आहेत. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, माणगाव.
फलानी हे गाव तसं पाहिलं तर माणगाव तालुक्याचं शेवटचं टोक आहे. गेल्या अनेक वर्षापासून या गावामध्ये हे गाव विकास कामापासून वंचित होतं. आपण या ठिकाणी पाहिलं तर साधं येण्यासाठी रस्ता देखील व्यवस्थित नव्हता. स्मशानभूमीकडे शेवटचं प्रेत घेऊन जाण्याचं जे आहे ठिकाण असतं ते देखील ते त्या ठिकाणी येणारा रस्ता नव्हता. अनेक गावामध्ये विकासाची कामं झालेली नव्हती. निश्चितपणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वेळी मी या गावामध्ये आलो. ग्रामस्थ आणि माझ्यामध्ये एक चांगलं नातं निर्माण झालं. मुंबईकर असतील, ग्रामस्थ असतील, त्यांनी आणि माझे एक वेगळं नातं जोडलं गेलं. शेतकरी कामगार पक्ष आणि फलानी गाव एक अतूट नातं जोडलं गेलं. त्यांनी निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळी मतं मागण्यासाठी या ठिकाणी आलो, मतदान रूपी आशीर्वाद घेण्यासाठी या गावामध्ये आलो, त्यावेळी त्यांनी सांगितलं की मोरे साहेब असे अनेक पक्ष या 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 ठिकाणी येऊन गेले, येतात, नेहमी आश्वासनं देतात, पण कामं मात्र काय कोण करत नाही. तर त्यावेळी त्यांच्याकडे आमचं अस्लम भाई असतील, मी असेल, आमचे नेते असतील, यांच्या माध्यमातून ग्रामस्थांनी आमची बैठक झाली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की आमची कामं मोरे साहेब तुम्ही आमचे दोन तीन कामं आहेत, ही जर आपण केलीत तर निश्चितपणे आम्ही आपण आपल्या पाठीशी राहू. आणि जिल्हा परिषदेमध्ये अठरा महिने झाले निवडून येऊन आणि त्या माध्यमात पंचवीस लाखाचं काम, पंचवीस लाखाचा विकास निधी या फलानी गावामध्ये आपण केलेला आहे. मग अंतर्गत रस्ता असेल, स्मशानभूमी रस्ता असेल, स्मशान शेड असेल किंवा ते मंदिराची सभा शेड असेल, असे अनेक कामं करण्यामध्ये या शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी विकासाची कामं केलेत. आणि या विकासाच्याच मुद्द्यावरती, या विकासाच्या चर्चेवरती फलानी ग्रामस्थांनी विश्वास ठेवून शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करून शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या ग्रामपंचायतीवर फडकवलेला आहे. सर्व ग्रामस्थांना, मतदारांना मी त्यांचे मनापासून आभार मानतो. निवडून आलेले सरपंच आणि सदस्य यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.